नमस्कार मंडळी, मी शुभांगी आणि खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आज आपण अंड्याची भुर्जी बनवणार आहे. त्यासाठी एक कढई मी गॅसवर गरम करून घेतली आहे. त्यामध्ये घातलं आहे दोन पळ्या तेल. तेल गरम झाल्यानंतर इथे मी दोन मीडियम साईजचे कांदे अशा पद्धतीने बारीक कट करून घातले आहेत. आता हा कांदा आपल्याला तीन ते चार मिनिटं कमी गॅसवर छान असा परतून घ्यायचा आहे. आता हा कांदा परतत असतानाच आपण याच्यामध्ये घालणार आहोत दोन ते तीन बारीक कट केलेल्या लसणाच्या पाकळ्या आणि एक हिरवी मिरची. आता इथे मी लाल तिखटही वापरणार आहे, त्यामुळे मी हिरवी मिरची एकच वापरली आहे. आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत बारीक चिरलेला टोमॅटो. आता या सगळ्या गोष्टी छान मऊ पडेपर्यंत आपल्याला परतून घ्यायच्या आहे. आता कांदा टोमॅटो छान असा मऊ परतला गेला आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये घालणार आहोत चवीनुसार मीठ. मीठही छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर याच्यामध्ये घालायचं आहे पाव चमचा हळद आणि अर्धा ते पाऊण चमचा लाल तिखट. तर तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. तर आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत बारीक चिरलेली कोथिंबीर. सगळ्या गोष्टी व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आता आपण याच्यामध्ये अंडे फोडून घालणार आहोत. तर ही भुर्जी मी चार अंड्यांची बनवत आहे, त्यामुळे एक एक करून अशा पद्धतीने आपण चारही अंडे फोडून याच्यामध्ये घालणार आहोत. आता सगळ्या गोष्टी आपण याच्यामध्ये घातल्या आहेत. त्यानंतर गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आणि अशा पद्धतीने पटकन सगळ्या गोष्टी व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायच्या. तर अंड शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे लगेचच या सगळ्या गोष्टी परतल्या जातात आणि अंड अशा पद्धतीने घट्ट बनत जातं. तर त्यामुळे आपल्याला अशा पद्धतीने ही भुर्जी तोडून घ्यायची आहे उलटण्याच्या मदतीने आणि अशा पद्धतीनेच आपल्याला ही कमी गॅसवरच चार ते पाच मिनिटे परतून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता कंटिन्यू मी याला हलवत अशा पद्धतीने चार ते पाच मिनिटं छान अशी ही भुर्जी परतवून घेतली आहे. अशा पद्धतीने छान अशी बारीक ही फोडून घ्यायची, ज्या पण गाठी होतात त्या अशा पद्धतीने आपल्याला फोडून घ्यायची आहे. तर इथे आपली चार ते पाच मिनिटांनंतर अंड्याची भुर्जी बनवून तयार झाली आहे. ही भुर्जी तुम्ही चपाती, भाकरी, पाव किंवा ब्रेड कशासोबतही खाऊ शकता. ही भुर्जी बनायला खूप सोपी आहे आणि चवीला खूपच छान लागते. तर तुम्ही पण घरी ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.